एकवीस हजार शून्य एकाहत्तर सन्माननीय सदस्य श्री विक्रम काळे. मंत्री महोदय,
सभापती महोदय, प्रश्न क्रमांक एकवीस हजार झिरो एकाहत्तर.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
अहो आठवले, मिनिट दोन मिनिटं उशिरा करून करू कशाला विचारलं?
सभापती महोदय,
दोन मिनिटं होती अजून. मी मिनिटच्या बाहेर वाट बघत बसले, कशाला काही केली तुम्ही मला?
राज्यातील कायम शब्द वगळलेल्या सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना
कशाला वाढवायची होती? नाही वाढवायची गरज नाही. मी उलट धावत धावत आले, मी पाणी सुद्धा प्यायले नाही तुम्ही मला असं केल्यामुळे.
अनुदान देण्याचा निर्णय तत्कालीन सरकारनं घेतलेला होता
तशीच आले मी निघून, मला वाटलं खरंच वेळ झालाय म्हणून.
आणि त्या अनुषंगानं माननीय मंत्री महोदयांच्या कालखंडामध्ये
आपली वेळ कितीची आहे हा? मग बेल चाळीसची होती तर घाई करायची गरजच नव्हती मला.
जवळपास अकराशे साठ कोटी रुपयाची भरीव तरतूद सुद्धा
आपण अडीच मिनिटं होते ना अजून.
माननीय केसरकर साहेबांनी त्या ठिकाणी केली, त्याबद्दल सुद्धा मी त्यांचं प्रथमतः अभिनंदन करेन.
हा,
परंतु त्याचबरोबर वर्षानुवर्ष एक प्रचलित सूत्र सरकारनं स्वीकारलेलं होतं की राज्यातील एखादी प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक प्रश्नावर
तुम्ही प्रश्न विचारा बरं. आपण वर्षानुवर्ष हेच प्रश्न मांडताय आणि उत्तर मिळत नाहीये, त्याचं मला वाईट वाटतंय.
प्रश्नावर झालो प्रश्नावर झालो थोडं,
पण शेवटी म्हणून तेच बोलल्यामुळे बोलत असतं तर मी दोन दिवस दिले असते की बोला, पण असं होत नाही ना आपल्याबरोबर.
तर त्यानुसार त्यानुसार आपण पहिल्या वर्षी वीस टक्के अनुदान देत होतो, दुसऱ्या वर्षी चाळीस टक्के अनुदान देत होतो, तिसऱ्या वर्षी साठ टक्के, चौथ्या वर्षी ऐंशी टक्के आणि पाचव्या वर्षी शंभर टक्के अनुदान हे आपण सूत्र स्वीकारलेलं होतं.
हा, प्रश्न कुठे गेला आमच्या कुठे गेला?
त्यासाठी दरवर्षी वेगळी मंत्रिमंडळाची बैठक घ्यायची किंवा निर्णय करायची गरज नव्हती मंत्री महोदय. तर ते प्रचलित धोरण जे होतं जे आपल्या सरकारनं स्वीकारलेलं होतं, तर त्या प्रश्नाकडेच येतोय की त्याप्रमाणे हे प्रचलित धोरण आपण स्वीकारण्याच्या बाबतीमध्ये निर्णय करून या प्रचलित धोरणानुसार
प्रश्न विचारा विक्रम काळेजी. प्रश्न उत्तर आलेलं आहे प्रश्नाचं ना, मग एवढं मोठं उत्तर दिलंय बघा त्यांनी. तुम्ही स्पेसिफिक प्रश्न विचारा बरं. मी आता प्रत्येकाच्या प्रश्नाला विचारायला एक ते दोन मिनिटं देणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त देणार नाही.
चालू आहे ते म्हणजे मागचं जे धोरण होतं,
दहा मिनिटं प्रश्न विचारत नसतं कोणी.
हो मागचं जे धोरण होतं ते पुन्हा तुम्ही प्रचलित करणार काय, हा माझा मूळ प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर त्रुटीपूर्ण केलेल्या ज्या शाळा होत्या, वर्ग तुकड्या होत्या, मंत्री महोदय आपण पण आंदोलनाच्या वरी त्यांना सांगितलेलं होतं की या बाबतीत आम्ही सकारात्मक विचार करू, तर त्या बाबतीमध्ये सुद्धा आपण त्यांना जो एक टप्पा त्यांचा राहिलाय तो टप्पा आपण देणार का, हा माझा दुसरा प्रश्न. मंत्री महोदय झालं, एकच प्रश्न अजून. आणि तिसरा प्रश्न जो आहे तो सभापती महोदय, आता जे वीस टक्के, चाळीस टक्के आणि साठ टक्के अनुदान घेतात त्यांना पुढील टप्पा देण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांचं आंदोलन आझाद मैदानावर झालं, स्वतः आपण त्या ठिकाणी गेलात, निवेदन घेतलं, तर त्याप्रमाणे त्यांना पुढील टप्पा जानेवारीमध्ये देऊ आपण सांगितलेला आहे, त्यानुसार तो टप्पा आपण कधी देणार?
काळे साहेब, तीन मिनिटं प्रश्न विचारण्यातच गेलेली आहेत. हा,
सभापती महोदया, एक गोष्ट मला मुद्दाम आपल्या विचारण्यामध्ये थोडीशी अशी हे झाली की पूर्वीच्या सरकारने जो निर्णय घेतलेला होता त्याप्रमाणे दोनशे कोटीच लागणार होते. आपण सर्व शिक्षकांना इन्क्लूड करून निर्णय घेतला आणि त्याच्यामुळे जवळजवळ अकराशे कोटी रुपयाची तरतूद केली आणि त्याच्या अंमलबजावणीचं काम चालू आहे. आपण जे म्हणता की धोरण आहे, परंतु धोरण subject to availability of the funds आहे. सर्वसाधारणपणे शिक्षकांच्या संदर्भात जेवढे प्रश्न आहेत तेवढे सोडवण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न केलेला आहे आणि त्याप्रमाणे एकतीस डिसेंबरपर्यंत सर्व ज्या काही ह्याच्यामध्ये ज्यांना आम्ही घोषणा केली होती परंतु देऊ शकलेलो नाही, त्याच्यामध्ये सभापती महोदय मी हा सुद्धा निर्णय घेतलेला आहे की काही लोक अर्ज करू शकलेले नव्हते परंतु पात्र होते, त्यांचा सुद्धा देण्याचं धोरण घेतलेलं आहे आणि तशी सुद्धा करू. त्याच्यानंतर शेवटच्या वर्गामध्ये ती तीसची पटसंख्या पाहिजे असं आम्ही एक धोरण घेतलेलं होतं आणि त्याला कॅबिनेटची मंजुरी घेतलेली होती. लवकरच कॅबिनेट समोर जाऊन ॲव्हरेज जरी तीस असेल म्हणजे शेवटच्या वर्षामध्ये अठ्ठावीस मुलं असतील, त्याच्या आदल्या वर्गामध्ये एकतीस असतील, आदल्या वर्गामध्ये तेहतीस असेल, अशी जर तीन वर्गांची शाळा असेल आणि त्याची ॲव्हरेज तीस असेल तर त्याबाबत सुद्धा रिलॅक्सेशन करायची सरकारची तयारी आहे आणि लवकरच आम्ही कॅबिनेट समोर जाऊ, कारण शेवटच्या वर्षाला तीस अशी संख्या ठरवून आपण घेतलेलं आहे. जेवढं काय लवचिक धोरण घेता येतं ते घेतलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अनेक प्रश्न हे सातत्याने वर्षानुवर्ष प्रलंबित राहायचे. आता शिक्षकांच्या संदर्भातले जेवढे प्रश्न आहेत त्यांना एका विशिष्ट शिस्तीमध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे टप्पा अनुदानाच्या शाळा सुद्धा ज्या आहेत, सभापती महोदया, ज्या वेळेला हे टप्पा अनुदानाचं उरलेल्या शाळा असतील या स्वयंघोषितमध्ये घालण्यात येतील हे मी सभागृहासमोर सांगितलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यापूर्वी जेवढा काय सकारात्मक त्यांच्याबद्दल विचार करता येईल तो करून एकतीस डिसेंबरला हा प्रश्न का बंद करायचा आहे की त्याच्यानंतर एका वर्षाने पुढचा टप्पा त्यांना ड्यू होईल, कारण हाच टप्पा अजून आपण दिलेला नाही आहे. तर हा टप्पा ज्यावेळेला सर्वांना मिळेल त्याच्यानंतर एकाच वेळेला सर्व शाळा पुढच्या टप्प्यावर येतील, म्हणजे वीस टप्प्यावर आले ते चाळीसवर जातील, चाळीसच्या साठवर जातील, साठच्या ऐंशीवर जातील आणि ऐंशीच्या शंभरवर जातील. सर्वसाधारणपणे सरकारचं असं धोरण आहे की पुढच्या चार वर्षामध्ये ही कॅटेगरी पूर्ण शंभर टक्क्यावर आणून ही कॅटेगरी पूर्णपणे बंद करून टाकायची आणि याच्या पुढच्या काळामध्ये फक्त गव्हर्नमेंट स्कूल, एडेड स्कूल आणि प्रायव्हेट स्कूल या तीनच कॅटेगरी राहतील महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात.
तुमचा काय संबंध? तुम्ही शिक्षक मतदार, शिक्षक आमदार, तुम्ही शिक्षक आमदार नाही काय, म्हणजे असं नका करू.
त्याच्यामुळे कुठलाही प्रश्न येणार नाही.
त्यांना हे आहेत ना भरपूर बोलणारे, शिक्षक किंवा पदवीधरांना फक्त बोला, असं नका
आपण जे सांगितलं हे धोरण अस्तित्वात आहे, परंतु ते subject to availability of the funds आहे, कारण आपल्याला वित्त खात्याकडे जायलाच लागते, कारण आर्थिक तरतूद केल्यानंतर आपल्याला ते द्यायला लागतं.
ते सांगते.
आणि त्याच्याचप्रमाणे इतर सुद्धा प्रश्न हा जरी ह्याच्याशी संबंधित नसला तरी सभापती महोदया, जेवढ्या ठिकाणी आमचा बॅकलॉग होता तो सगळा शिक्षण खात्यातला पूर्ण करून याच्या पुढच्या काळामध्ये फक्त विद्यार्थी हे एकमेव लक्ष राहील. नाहीतर दर खेपेला आपण शिक्षकांचे प्रश्न, मी एकदाच जाहीर केलेलं होतं, शिक्षकांचे प्रश्न एका वेळेला सोडू आणि त्याच्यानंतर फुल कॉन्सन्ट्रेशन हे विद्यार्थ्यांवर राहिलं पाहिजे. त्या दृष्टीने मी स्पेसिफिक उत्तर देतो की एकतीस डिसेंबर मी सांगितलेलं आहे, परंतु आवश्यकता असेल तर आणि पंधरा दिवसाची आम्ही मुदत राहू. परंतु जेवढ्या शाळा एलिजिबल होतील, रिलॅक्सेशन पूर्वीसुद्धा सभापती महोदया केलेलं आहे, ज्या ठिकाणी डॉक्युमेंट मिळत नव्हते त्याला अकरा तऱ्हेचे नॉर्म्स दिले, त्यातले सहा नॉर्म्स जरी पूर्ण केले तरी त्या शाळेला एलिजिबल केलेलं आहे. त्याच्यामुळे जेवढं सकारात्मक घेता येईल तेवढं आम्ही करू. धोरण अस्तित्वामध्ये आहे, परंतु ते subject to availability of the funds आहे आणि त्याच्यामुळे आमच्याकडून मी सूचना दिलेल्या आहेत की साधारण सप्टेंबर महिन्यामध्ये संच मान्यता करण्याची प्रथा आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये हे सगळे प्रस्ताव शासनाकडे यावे आणि डिसेंबर महिन्याचं आपलं जे अधिवेशन होतं त्याच्यामध्ये हा पुढचा टप्पा आम्ही फायनान्स डिपार्टमेंटकडे पाठवू. एवढं आम्ही एज्युकेशन डिपार्टमेंटकडून एवढं ते स्ट्रीमलाईन केलेलं आहे.
सन्माननीय जयंत आसगावकर. आता हे पहा आसगावकरजी, त्यांनी आता.